नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण nashta किंवा स्टार्टरसाठी मुलांना, मोठ्यांना किंवा पाहुण्यांसाठी तुम्ही अगदी मस्त अशी रेसिपी बनवू शकता. इतकी मस्त साधी सोपी रेसिपी घेऊन आले. सतत आपण कांदे पोहे खाऊन तर कंटाळतो, काहीतरी वेगळं मागून मुलं तर हट्ट करत असतात, पण काय वेगळं बनवायचं हा प्रश्न पडतो, जे मुलांना मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. आणि आता ना किटी पार्टीला देखील तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. चला तर मग अशा साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी एक वाटी हे पोहे घेतले, जे आपण कांदे पोह्यांसाठी पोहे वापरतो तर तेच घेतलेले आहेत. आता इथं मी एका वाटीनं हे मेजरमेंट घेतलेलं आहे, तुम्ही एखाद्या मेजरिंग कपनं देखील हे घेऊ शकता. आता हे जे एक वाटी पोहे ते आपण सुरुवातीला साईडला ठेवूयात आणि एक वाटी पोह्यांसाठी मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते. आता बघा ह्याच्यावरची साल काढून घेणार आहोत. बटाटा जर थोडा आकाराने मोठा असेल तुम्ही एक देखील बटाटा घेऊ शकता किंवा जर माझ्या आकाराचे असेल तुम्ही दोन बटाटे पण घेऊ शकता. आता बटाटे बघा उकळून घेतल्यानंतर त्याची पूर्ण साल काढून घ्यायची आणि एखाद्या खिसणीनं आता आपण हे बटाटे चांगले असं खिसून घेणार आहोत. म्हणजे ना अगदी छान असं बाइंडिंग तयार होतं. मॅश करण्यापेक्षा ना अशा पद्धतीनं बारीक खिसणीनं ते खिसून घेतला की अगदी सोपी आणि पटकन ही रेसिपी बनते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आणि ही जी रेसिपी आहे ना तुम्ही आदल्या दिवशी करून ना दोन ते तीन दिवस ही रेसिपी कधीही मुलांना सर्व करू शकता, इतकी इन्स्टंट रेसिपी आहे ही. आता बघा छानपैकी हे बटाटे सगळे असे खिसणीने खिसून घेतले. त्यानंतर आपण जे एक वाटी पोहे घेतले होते त्यात आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण घालून घेतोय. आता हे पोहे सगळे आपण मिक्सरमधून बारीक असे फिरवून घेणार आहोत. ह्याची चांगली अशी बारीक पूड होईल ह्याची आपण काळजी घ्यायची. आता तुम्ही बघू शकता पोहे अगदी बघा छान असे बारीक झालेले आहेत. पोह्यांमुळे चांगलं बाइंडिंग येतं आणि रेसिपीला चांगला असा कुरकुरीतपणा पण येतो. आता हे वाटून घेतलेले सगळे पोहे आता आपण ह्या बटाट्याच्या मिश्रणामध्ये घालतोय. त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालतोय, बारीक ठेचून घेतलेली हिरवी मिरची तिखटाप्रमाणे कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, एक चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ आणि एक मोठा चमचा आपण ह्याच्यामध्ये गरम मसाला किंवा मॅजिक मसाला पण घालू शकता. ह्याच्यामुळे चव आहे ना ते खूप छान मस्त येते. तुमच्याकडे असेल तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स हर्ब्स पण घालू शकता. आता हे सगळे जिन्नस बघा सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेऊयात. बटाट्यामध्ये ना बऱ्यापैकी मॉइश्चर असतं, त्यामुळं पाणी न वापरता हे सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत. मी बऱ्याचदा काय करते, ही रेसिपी ना बनवून फ्रीजरमध्ये सेट करून ठेवते आणि आयत्या वेळी मुलांना भूक लागली किंवा पाहुणे येणार असतील ना तर त्यावेळी ही रेसिपी सर्व करायची. अगदी पटकन बनते, गरमागरम आणि सगळेजण कौतुक करतील ना अशी ही रेसिपी बनते. त्यामुळे कोणतंही टेन्शन होत नाही, अजिबात धावपळ होत नाही, अगदी मस्त आणि छान अशी रेसिपी आपली तयार होऊ शकते.
आता संपूर्ण पिठाचा बघा मी गोळा करून घेतलेला आहे. जर तुम्हाला थोडंसं कोरडं वाटलं ना, तुम्ही थोडासा पाण्याचा हपकारा मारू शकता किंवा जर जास्त ओलसर वाटलं ना, तर थोडासा पुन्हा पोह्याचा भोगा तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. आता ह्याचा अशा पद्धतीनं गोळा बनतोय, म्हणजे अगदी परफेक्ट बनले. मला अजिबात पाणी किंवा पोह्याचा भुगा ह्याच्यामध्ये ॲड करावा लागला नाहीये. आता आपण ना व्हिडिओमध्ये दिसते ना अगदी त्या पद्धतीने ह्याचे रोल्स करून घेणार आहोत. यामध्ये मी फक्त कांदा वापरला आहे. तुम्हाला जर अजून हेल्दी करायचं असेल तुम्ही याच्यामध्ये बारीक खिसून घेतलेला कोबी, बारीक खिसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची किंवा मग तुम्ही याच्यामध्ये पालेभाज्या पण अगदी बारीक चिरून ॲड करू शकता, ज्या ना मुलांना खायला अगदी इझी पडतात आणि रेसिपी अजूनच जास्त हेल्दी बनते. आता हा रोल बघा असा करून घ्यायचा आणि हातावरती ना चांगला असा घोळून थोडासा लांबुडका करून घ्यायचा. जास्त जाडसर असे हे रोल आपल्याला अजिबात बनवायचे नाहीत. थोडेसे नाजूक आणि थोडे लांबसर असे आपल्याला हे रोल बनवून घ्यायचे आहेत. मी संपूर्ण रोल बघा हे बनवून घेतले. आता हे साईडला ठेवूयात. आता पुन्हा याच्यामध्ये बघा मी अर्धी वाटी इतके पोहे घेतले आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आणि आता हे ना थोडेसे मोठे मोठे असे फिरवून घ्यायचे. अगदी बारीक पूड नाही करायची, थोडेसे मोठे मोठे कण राहतील ना अशा पद्धतीने हे फिरवून घेते. तुम्ही बघू शकताय मगाशी आपण अगदी बारीक पूड केली होती आणि आता थोडेसे मोठे मोठे असे आपण हे पोहे ठेवलेत. आता हा पोह्यांचा भुगा आहे ना तो एका ताटामध्ये आपण काढून घेऊयात आणि तयार करून घेतलेले जे काही रोल्स आहेत ना तर ते आता ह्या पोह्याच्या भुग्यामध्ये चांगले असे घोळून घ्यायचे, जेणेकरून काय होतं वरच्या बाजूला ना ह्या पोह्यांचा थोडा मोठ्या कणांचा भुगा अगदी छानपैकी याला कोट होतो आणि त्यामुळे ना रेसिपीला आणखीनच जास्त चव येते, जास्त कुरकुरीतपणा आपला ह्या रेसिपीला येतो. तर सगळे जे रोल्स आहेत ना ते आपण अशाच पद्धतीने घोळून घेतोय. घोळवताना मात्र काय करा, थोडंसं दाबून किंवा प्रेस करून ना ते घोळून घ्या. यामुळे काय होतं पोह्याचा जो काही भुगा आहे ना तो पूर्णपैकी त्या रोलला चिकटतो. तर सगळे रोल्स आहेत ते बघा आपण अशा पद्धतीनं करतोय. आपण नेहमी ना रवा किंवा शेवयांचं वरचं कोटिंग करत असतो, पण पोह्याचं कोटिंगमुळे ना आणखीन जास्त क्रंचीनेसपणा येतो. आता बघा सगळे रोल्स आहेत ते मी छान असे कोट करून घेतले. त्यानंतर आता कोट करून घेतलेले जे काही रोल्स आहेत ते अशा पद्धतीनं आपण एखादा एक इंचभर ठेवून असे कट करतोय आणि जो मधला भाग आहे तो पुन्हा आपण ह्या पोह्याच्या भुग्यामध्ये चांगला घोळवून घेतोय. यामुळे काय होतं मधल्या भागाला पण छान असे पोहे चिकटतात. अगदी मोठे मोठे रोल्स ना सर्व केल्यानंतर ना काय होतात बऱ्याच वेळा ते खायला नको वाटतात. छोटे छोटे आकार असतील ना तर बघताना ते खूप अट्रॅक्टिव्ह वाटतात. मुलांना आणि मोठ्यांना ना स्टार्टर म्हणून नक्कीच सर्व करू शकतो अशी रेसिपी आहे. बऱ्याचदा आपण मुलांसाठी किटी पार्टी किंवा बर्थडे पार्टी असते आणि काहीतरी स्टार्टरला जर रेसिपी हवी असेल जी अगदी साधी सोपी आणि अगदी पटकन बनवता येणारी हवी असेल तर तुम्ही नक्कीच ही बनवू शकता. आधी बनवून ठेवा आणि आयत्या वेळी तुम्ही नक्कीच सर्व करू शकता. आता हे सगळे रोल्स बघा मी हे पोह्याच्या ह्याच्यामध्ये पुन्हा घोळून घेतले. छानपैकी असं प्रत्येकाला मस्तपैकी हे पोहे जे ते चिकटले गेलेले आहेत.
आता सगळं असं क्रमकोट करून तयार झाल्यानंतर आता आपण एक डब्बा घेतोय आणि ह्या डब्यामध्ये आपण हे सगळे जे रोल्स आहेत किंवा हे नगेट्स आहेत ते अशा पद्धतीने ह्या डब्यामध्ये ठेवतोय. तर हा जो डब्बा आहे याला जास्त घट्ट झाकण किंवा एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये देखील आपण हे रोल्स आहेत किंवा नगेट्स आहेत ते अशा पद्धतीने ठेवू शकतो. आणि हा जो डब्बा आहे तो आपण डीप फ्रीजरमध्ये तीन ते चार तास आपण असाच ठेवायचा. म्हणजे हे जे आकार आणि पोह्याचं वरचं जे कोट आहेत ना ते छानपैकी सेट होतात आणि त्यानंतर ते फ्राय करायचे. आता चार ते पाच तासानंतर मी डब्बा काढून घेतला. माझा आधीचा डबा थोडा मोठा झाला होता, त्यामुळे मी त्यातले सगळे नगेट्स एका दुसऱ्या डब्यामध्ये ट्रान्सफर केले होते. आता बघू शकता छानपैकी असे मस्तपैकी सेट झालेत. ज्यावेळी ते आपण तळणार आहोत त्याच्या आधी अर्धा तास हे बाहेर काढून ठेवायचे. आता आपण छानपैकी फ्राय करून घेऊयात. त्यासाठी इथं बघा गॅसवरती एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलं. तेल कडकडीत तापवायचं, गॅस मोठा ठेवायचा आणि ह्यामध्ये हे सगळे नगेट्स तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. लक्षात ठेवा गॅस जो आहे तो मोठा ठेवायचा, म्हणजे याचा आकार आणि जे काही कोटिंग आहे ना ते आहे असं चिकट आणि याला छान असा कुरकुरीतपणा पण येतो. साधारणपणे मी भरपूर तेल घातलं त्यामुळे बऱ्यापैकी सगळे घातलेत. आता हे फ्राय होईपर्यंत एक चटणी बनवू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा मी एक कप इतकी हिरवी कोथिंबीर घेतली, त्यानंतर थोडीशी पुदिन्याची पानं घातली, त्यानंतर अर्धा इंच आल्याचे काप, थोडीशी चार ते पाच इतक्या हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. त्यानंतर एक ते दोन चमचे आपण दही घालतोय, अर्धा लिंबाचा रस घालायचा. पुदिना आणि कोथिंबीरचा फ्लेवर ना खूप छान येतो आणि दही आणि लिंबूमुळे चव अगदी छानपैकी मस्त अशी बॅलन्स होते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, थोडं पाणी घालून ना ही चटणी आता आपण अगदी बारीक अशी वाटून घेणार आहोत. ही चटणी आहे ना तुम्ही कोणत्याही रेसिपीसोबत नक्कीच सर्व करू शकता. स्टार्टरची रेसिपी असू देत किंवा आपण सँडविचला पण ही नक्की चटणी सर्व करू शकतो. इतकी मस्त अशी पुदिना कोथिंबीरची ही हिरवी चटणी तयार होते. ही चटणी बघा मी पूर्ण अशी बारीक फिरवून घेतलेली आहे. आपण यामध्ये लिंबू वापरला त्यामुळे त्याचा जो हिरवापणा आहे तो आहे असा राहतो आणि पुदिन्याचा जो काही फ्लेवर आहे ना स्ट्रॉंग फ्लेवर तो पण अगदी मस्त ह्या चटणीमध्ये लागतो. तर आपली अशी हिरवी चटणी तयार झाली आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपली ही चटणी बनते. तोपर्यंत आता हे नगेट्स बघा एका बाजूला छानपैकी असे कोट झाले, तर आता आपण हे छानपैकी असे पलटवून घेऊयात. अगदी मस्त असे गोल्डन ब्राऊन रंगावरती आणि कुरकुरीत होईपर्यंत हे नगेट्स आपण फ्राय करून घेणार आहोत. नेहमीच्या चवीपेक्षा वेगळे कांदे पोहेला पर्याय, सकाळचा nashta, किटी पार्टी किंवा असे बरेच ऑप्शनसाठी ही रेसिपी ना अगदी ऑल इन वन रेसिपी आहे. साधारणपणे चार ते पाच मिनिटांमध्ये बघा मस्तपैकी नगेट्स आहेत ते अगदी छान असे कुरकुरीत तयार झालेत. तेल नितून आता सगळे नगेट्स आहेत ते आपण काढून घेऊयात. मी संपूर्ण जे नगेट्स आहेत ना ते अगदी हाय फ्लेमवरतीच तळून घेतले होते. आता बघा पुन्हा गॅस मोठा केला आणि राहिलेले सगळे नगेट्स आपण आता ह्याच तेलामध्ये फ्राय करून घेतोय. हे जास्त तेलही ओढत नाहीत तरी मात्र ते अगदी क्रिस्पी बनतात. सगळे माझे नगेट्स ना अगदी ह्याच पद्धतीने मी तळून घेतले. वरती बघा काय मस्त असं कोटिंग आलंय, रंगही अप्रतिम आलेला आहे आणि त्यासोबत तयार केलेली आपली ही हिरवी चटणी अगदी अप्रतिम आणि लाजवाब असा हा बेत बनतो.
मुलांना मोठ्यांना नक्की आवडेल असे हे पोह्याचे नगेट्स आपले तयार झालेत. स्टार्टर म्हणून खा किंवा आदल्यामधल्या वेळेमध्ये खा, नक्कीच मस्त लागतील अशी रेसिपी आहे. मी तुम्हाला एक नगेट तोडूनही दाखवते, तुमच्या लक्षात येईल की वरून कुरकुरीत आणि आतून अगदी सॉफ्ट असे नगेट तयार झाले. ह्या चटणीसोबत किंवा तुम्ही टोमॅटो केचपसोबत ही रेसिपी नक्कीच सर्व करू शकता. तुम्हाला माझ्या आजची ही पोह्याचे नगेट्सची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हे मला कमेंट बॉक्समधून कळवायला देखील विसरू नका. चला तर मग भेटूत असे एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद.